नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर कधीपर्यंत जाहिरात येणार, शे खाजगी शैक्षणिक संस्थांबाबत शिक्षणाधिकारी यांनी दिलेली अंतिम तारीख आणि संस्थांची यादी, ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी महत्त्वाचे अपडेट्स आपण नेहमी आपल्या चॅनलवरती टाकत असतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सातारा जिल्ह्यातील शैक्षणिक संस्था ज्यांचं बिंदू नामावलीचं अद्ययावतीकरणाचं काम त्याचबरोबर तपासणीचं काम हे अपूर्ण आहे, अशा संस्था यांना कधीपर्यंत बिंदू नामावली तपासून मागासवर्गीय कक्षाकडून घेण्यासाठी सांगितलेलं आहे, याची अंतिम तारीख कोणती आहे ती आपल्याला समजणार आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या संस्था आहेत त्यांची आपण आता यादी पाहणार आहोत आणि किती संस्थांची बिंदू नामावली अद्ययावतीकरणाचं काम म्हणजे तपासण्याचं काम हे अपूर्ण आहे त्यांची आकडेवारी आपण जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्यासमोर पत्र आहे शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सातारा क्षीरसागर साहेबांचं. त्यांनी जिल्ह्यातील अध्यक्ष सचिव शैक्षणिक संस्था म्हणजे खाजगी शैक्षणिक ज्या संस्था आहेत मित्रांनो, त्या संस्थांना अध्यक्ष आणि मुख्याध्यापकांना पत्र पाठवलेलं आहे. पत्र काढलेले एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी. मित्रांनो, आज दोन तारीख फेब्रुवारी एक परवा दिवशी पत्र काढलेलं आहे आणि पत्राचा विषय हा आपणा सर्वांना माहीतच आहे की पवित्र पोर्टलवर बिंदू नामावली तपासणी करून माहिती भरण्याबाबत आहे. बघा आता या ठिकाणी काय म्हणताय ते, सन दोन हजार एकोणीस मध्ये होणारी शिक्षक भरती पवित्र पोर्टल म्हणजे पवित्र प्रणालीद्वारे करण्यात येणार आहे. या भरतीसाठी संस्थेची बिंदू नामावली मागासवर्गीय कक्षाकडून तपासून घेणे अनिवार्य आहे. माननीय विभागीय आयुक्त एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या सूचनेनुसार सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांची बिंदू नामावली पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. बघा मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तारीख पाहणार आहोत, किती तारखेपर्यंत खाजगी संस्थांची बिंदू नामावली तपासण्याचं काम पूर्ण झालं पाहिजे असे त्यांची नियोजन आहे. ते नियोजन बघा परवा दिवशी म्हणजे पाच तारखेपर्यंत ही बिंदू नामावली तपासण्याचं काम पूर्ण झालं पाहिजे. त्यासाठी त्यांनी खालील बघा या ठिकाणी काय माहिती सांगितली आहे. यासाठी मागासवर्गीय कक्ष पुणे यांचे कार्यालय रविवारी सुद्धा म्हणजे आता उद्या सुद्धा मित्रांनो रविवारी तीन तारखेला हे चालू राहणार आहे. सातारा जिल्ह्यातील जवळजवळ तब्बल चौसष्ट शैक्षणिक संस्थांनी अद्याप बिंदू नामावली मागासवर्गीय कक्ष पुणे यांच्याकडून तपासून घेतलेली नाही. बिंदू नामावली तपासणीसाठी मागासवर्गीय कक्ष पुणे कडून विशेष कार्यशाळा स्पेशल ड्राईव्ह घेण्यात येत आहे. त्यामुळे बिंदू नामावली तपासणीची तारीख घेण्याची आवश्यकता नाही, त्यांनी असं म्हटलं. आणि चार फेब्रुवारी दोन हजार एकोणीस अखेर तपासून घ्यावी व पोर्टलवर रिक्त पदांची माहिती लगेच भरावी असे त्यांनी आदेश दिलेले आहेत. बघा मित्रांनो, आनंदाची बातमी आहे की या ठिकाणी शिक्षणाधिकारी यांनी आयुक्तांच्या निर्देशानुसार चार दोन दोन हजार एकोणीस पर्यंत म्हणजे मित्रांनो परवा दिवशीपर्यंत महा पूर्ण तपासून घेऊन लगेच पोर्टलवर रिक्त पदांची माहिती भरण्यासाठी सांगितलेलं आहे. जर माहिती भरली नाही तर बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, विहित मुदतीत तपासणी न केल्यास व पोर्टलवर माहिती न भरल्यास त्याबाबतची जबाबदारी संबंधित संस्थांची राहील, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. संपर्क खाली क्रमांक त्यांनी दिलेले आहेत मित्रांनो. आवश्यक कागदपत्रांची यादी पण त्यांनी सोबत दिलेली आहे, ती शैक्षणिक संस्थांसाठी उपयोगी आहे. आपण या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील संस्थांची या ठिकाणी यादी थोडक्यात पाहूया मित्रांनो.
मित्रांनो, ही सातारा जिल्ह्यातील शैक्षणिक संस्थांची यादी बघा, ही तुम्ही पॉज करून पाहू शकता. या ठिकाणी फोन नंबरसुद्धा तुम्हाला संपर्क साधता येईल. तुळजाभवानी शिक्षण संस्था शेनवाडी, वडूज, रहिमतपूर, कोरेगाव, गुणवरे, सातारा, यशवंत एज्युकेशन सोसायटी, सदाशिव शिक्षण मंडळ सदाशिवगड. मित्रांनो, वडूज, मार्डी, येराड, रहिमतपूर, वहागाव, औंध, शामगाव, दहिवडी, गजवडी, मलकापूर, आटके, खंडाळा, आंबवडे आंबवडे यासारख्या अशा एकूण सत्याहत्तर मित्रांनो शैक्षणिक संस्था आहेत. यापैकीच चौसष्ट शैक्षणिक संस्थांची ही बिंदू नामावली अपूर्ण होती मित्रांनो, ती त्यांना चार तारखेपर्यंत म्हणजे परवाच्यापर्यंत पूर्ण करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि पाच तारखेला त्यांना पवित्र पोर्टलवर रिक्त जागांची माहिती भरण्यासाठी सांगितलेलं आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला सातारा जिल्ह्यातील बिंदू नामावलीची माहिती, अद्ययावतीकरणाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे किंवा केव्हापर्यंत पूर्ण होणार आहे याची माहितीसाठी हा व्हिडिओ होता. मित्रांनो, अशा शिक्षक भरतीविषयी अपडेटसाठी हवे असतील तर तुम्ही या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल रंगातील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह दाबा, त्यामुळे नवीन सूचना सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.